सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
अंकलखोप येथील 23 पूरबाधित कुटुंबांचे स्थलांतर, हुतात्मा भगतसिंग हायस्कूलमध्ये तात्पुरता निवारा. गेले 4 ते 5 दिवसापासून कोयना व कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पाऊस व कोयना धरणातून विसर्ग करण्यात आलेल्या पाण्यामुळे कृष्णा नदी काठावरील गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होईल तसे सखल भागात पाणी साचू लागलं आणि अंकलखोप परिसरातील 23 कुटुंबांना प्रशासनाकडून हुतात्मा भगतसिंह हायस्कूलमध्ये त्यांचे स्थलांतर केलं आहे. त्यामुळे पाणी धोकादायक परिस्थितीत येण्यापूर्वीच लोकांना स्थलांतर करून त्यांना जेवण, शुद्ध पिण्याचं पाणी, प्रकाश व्यवस्था, आरोग्य सुविधा, जनावरांना चारा यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तहसीलदार दीप्ती रिठे यांनी तात्पुरता निवारा केंद्राला भेट देऊन विस्थापित लोकांची विचारपूस केली. यावेळी मंडल अधिकारी विठ्ठल पाटील, तलाठी तेजल पाटील, आरोग्य अधिकारी अमित कुमार सूर्यवंशी, पशुवैद्यकीय अधिकारी सोमनाथ गावडे, रुपाली यादव, उदयसिंह सूर्यवंशी, सर्व ग्रामपंचायत सदस्यांसह नागरिक उपस्थित होते.